आज सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवचा तिसरा दिवस आहे. आज सकाळपासून विविध लोकनृत्य, लावणी आणि शास्त्रीय नृत्याने ही स्पर्धा भरली होती. त्यात कथ्थक, भरतनाट्यम अनेक नृत्य झाले. विविध राज्याच्या आलेल्या कलावंतांनी आपली सादरीकरण दिली. समारोप प्रसंगी आज मुख्यतः इंद्रधनु सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालयच्या तर्फे आयोजित इंद्रधनु विशेष तृतीय पंथ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम, ज्यामध्ये ते भारूड, लोककला, लोकनृत्य, शास्त्रीय नृत्य, संगीत, नाटक अशा विविधरित्या कार्यक्रम सादर करणार आहेत. हे सर्व कार्यक्रम आज समारोपाच्या दिवशी होत आहेत आणि या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून नांदेड उत्तरचे आमदार सन्माननीय कल्याणकर साहेब उपस्थित राहणार आहेत आणि IPS साहेब अविनाश कुमारजी, SP साहेब सुद्धा येणार आहेत. असा हा भरगच्च कार्यक्रम आज समारोपच्याकडे वळत आहे. 450 कलावंतांनी एकूण आपली हजेरी लावलेली आहे. स्टॉल्सवर, प्रदर्शनीवर लोकांनी खूप गर्दी केली आणि प्रेक्षकांनी आणि नांदेडकरांनी खूप मोठा प्रतिसाद देत या कार्यक्रमाला साथ दिली. धन्यवाद.